तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भाजप आणि ईडीची भीती राहिलेली नाहीये. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानं हा satejpatil यांनी खोचक टोला लगावलाय. ईडीची भीती आता संपलेली दिसतेय असा निशाणा satejpatil यांनी अजितदादा यांच्यावर लगावलाय. दोन्ही कुबड्यांचं खच्चीकरण सुरू झालंय असं देखील ते म्हणताय. हसन मुश्रीफांसोबत चर्चा करणार नाही, आम्ही महायुतीसोबत जाणार नाही असं देखील ते म्हणतायत. तर कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही राजू शेट्टींसोबत आघाडी करणार असल्याचं देखील satejpatil यांनी सांगितलंय.
नाही, मला वाटतंय कोण कोणाबरोबर गेलं आता, म्हणजे महायुतीतली राष्ट्रवादी म्हणजे ईडीची भीती संपलेली दिसते, कारण की महायुतीतली राष्ट्रवादी जर महाविकास आघाडीतल्यांच्या बरोबर आघाडी करत असेल तर मला वाटते भाजपची भीती आता महायुतीतल्या पक्षांच्यावर संपलेली दिसते. rajushetty आणि आमची युती ही शिरोळ, हातकणंगले, चंदगड असेल किंवा कोल्हापूर जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्र या सर्वच ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर आघाडी निश्चितपणे त्या ठिकाणी करणार आहोत. नगरपालिका आणि नगर परिषदची चर्चा राजू शेट्टींच्या बरोबर झालेली आहे. इंडिया अलायन्स म्हणून इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांशी आमची कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आघाडी होईल तिथं तिथं आघाडी करण्याचा प्रयत्न congress म्हणून आमचा राहणार आहे.